लग्न करून जेव्हा मी सासरी आले तेव्हा माझं वय 16 वर्ष होतं. ही त्या काळाची गोष्ट आहे जेव्हा 16 वर्षाच्या मुलीचं लग्न केलं जात होतं तेव्हा देखील लोक हेच बोलायचे की मुलीचं इतकं वय झाल्यानंतर लग्न केलं आहे. ज्या घरामध्ये माझं लग्न झालं होतं तिथले लोक अगदी चांगल्या खात्यापित्या घरातले घरंदाज लोक होते. माझा नवरा जबाबदार होता. माझा नवरा एकुलता एक होता. त्यामुळेच त्याच्या मनामध्ये आधीपासूनच ही इच्छा होती की देवाने त्याला एक मुलगा द्यावा, जेणेकरून तो मुलगा त्याच्या खांद्याला खांदा लावून त्याच्या व्यवसायात त्याला मदत करेल आणि तो एकटा राहणार नाही. जेव्हा माझ्या नवऱ्याला आणि सासूला समजलं की मी गरोदर आहे तेव्हा त्या लोकांनी माझी खूप काळजी घेतली. मला असं जाणवलं जणू काय मी एखादी राजकुमारी आहे. शेवटपर्यंत डॉक्टरांना हे देखील विचारलं नाही की आमच्या इथे मुलगा येणार आहे की मुलगी. फक्त हेच बोलत राहिले की आमच्या घरी मुलगा असेल. परंतु जेव्हा वेळ जवळ आली तेव्हा देवाने माझ्या पदरात एक गोंडस अशी मुलगी टाकली. मी यामुळे खूप आनंदी होते की पहिली मला मुलगी झाली आहे आणि पहिली मुलगी झाली म्हणून काय झालं, निरोगी मूल जन्माला येणं यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट कोणती असू शकते. मला आशा होती की देव पुढच्या वेळेला आमच्या पदरात मुलगा टाकेल. ही कुटुंबातली पहिली मुलगी होती, त्यामुळेच मला आशा होती की प्रत्येकजण आनंदी असेल. परंतु माझ्या मुलीच्या जन्मामुळे कोणीच खुश नव्हतं. नवऱ्याची एवढीच मेहरबानी पुरेशी होती की त्याने मुलीच्या जन्माच्या पहिल्या दिवशीही सांगितलं नाही. परंतु जेव्हा मी दवाखान्यातून घरी आले तेव्हा तो बोलू लागला की जर तुला दुसऱ्यांदा देखील मुलगा झाला नाही तर मग मला दुसरा काहीतरी विचार करावा लागेल. मी अगदी अस्वस्थ झाले की माझा नवरा मला लग्नाच्या पहिल्या वर्षातच सोडून देण्याची धमकी देत आहे आणि तो दुसरं लग्न करेल का? इतकं सगळं सांगितल्यानंतर देखील मी माझ्या नवऱ्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, कारण की मी देखील कोणत्या साध्यासुध्या घरातली मुलगी नव्हते. माझं माहेर देखील अगदीच गडगंज श्रीमंत होतं, परंतु नशिबात कदाचित हेच लिहिलं होतं की मला दुसरी देखील मुलगीच झाली आणि तिसरी देखील मुलगी झाली. माझी सासू माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करण्याबद्दल बोलू लागली. सोबतच माझ्यावर इतका दबाव होता की मी दिवस रात्र काळजीत राहू लागले. मला अचानक बसल्या बसल्या झटके येऊ लागले. माझं स्वतःवरचं नियंत्रण सुटत होतं. त्याच दिवसांमध्ये माझा नवरा घरामध्ये एक मोलकरीण घेऊन आला आणि तिला सांगितलं की तुझं काम फक्त आणि फक्त हिची काळजी घेणं एवढंच आहे. माझं आणि माझ्या मुलीचं काम तिलाच करायचं होतं. तिचं नाव रेवती होतं. ती देखील माझ्याप्रमाणे तरुण होती. कदाचित माझ्यापेक्षा 1-2 वर्ष लहान होती. दिसायला इतकी काही खास नव्हती. अगदीच सामान्य रूपाच्या रेवतीसोबत मी माझ्या मनातलं सगळं बोलून दाखवायचे. माझ्या मनातलं सगळं दुःख तिच्यासमोर व्यक्त करायचे. ती माझी खूप चांगली मैत्रीण झाली आणि मी तिला सांगितलं की मला मालकीण बोलू नकोस, तर मला ताई किंवा दीदी म्हणून हाक मारत जा.
ती माझ्या मुलींची देखील खूप काळजी घ्यायची. ती जेवण देखील खूप स्वादिष्ट बनवायची. एके दिवशी मला समजलं की ती गरोदर आहे, परंतु हैराण तर मी या गोष्टीमुळे झाले की तिने मला याआधी तिच्या लग्नाबद्दल एकदाही सांगितलं नाही. जेव्हा मी तिला विचारलं की तू मला का नाही सांगितलंस, तेव्हा तिने तिची मान खाली घातली आणि मग एक विचित्रच काहीतरी बोलू लागली. ती बोलू लागली, जर मी तुम्हाला हे सांगितलं असतं की माझं लग्न झालं आहे तर तुमचा माझ्यावरचा विश्वास उडून गेला असता. मी हैराण झाले की शेवटी या अशा गोष्टीवरून विश्वास का बरं उडून जाईल. तिने सांगितलं, खरं तर मी माझ्या घरातल्यांच्या मर्जीविरुद्ध लग्न केलं आहे. आम्ही लोक एकमेकांवर प्रेम करत होतो आणि आमच्या प्रेमाबद्दल आमच्या घरातल्यांना सांगितलं, परंतु ते या नात्याच्या विरोधात होते. त्यांनी आमची साथ दिली नाही. त्यामुळे आम्ही दोघांनी पळून जाऊन लग्न केलं आणि मी पळून माझ्या नवऱ्याच्या घरी आले. परंतु माझ्या नवऱ्याला देखील त्याच्या घरातल्यांनी घरातून हकलावून लावलं आणि तेव्हापासून मी हे काम करण्यासाठी मजबूर झाले आहे. नाहीतर मी कधीच असा विचार केला नव्हता की मी कोणाच्या घरी नोकर म्हणून काम करेन. माझा नवरा देखील आता पूर्वीसारखा राहिला नाही, तो खूप बदलला आहे. जेव्हा मी घरी जाते तेव्हा तो मला हे नाही विचारत की मी कशी आहे किंवा माझा दिवस कसा गेला. फक्त एकच प्रश्न विचारतो, पैसे किती आणले आहेस? रेवतीचं बोलणं ऐकून माझं मन अगदी भरून आलं होतं आणि मी विचार करू लागले, खरंच ज्या व्यक्तीसाठी एक मुलगी स्वतःचं सर्व काही सोडून येते आणि मग तोच व्यक्ती बदलून जातो तेव्हा तिला काय वाटत असेल. माझ्या नवऱ्याचं देखील माझ्यावर प्रेम नव्हतं. तो फक्त मला मूल जन्माला घालण्याची मशीन समजत होता. जर मी फक्त मुलींना जन्म देत होते तर यामध्ये माझा काय दोष होता? मी आणि रेवती एकमेकींना आमच्या मनातलं सर्व काही सांगायचो. रेवती आई होणार होती. मी तिच्याकडून जास्त काम करून घेत नव्हते. फक्त तिला सांगायचे की तू माझ्याजवळ बस आणि काहीतरी छोटं मोठं काम करत जा. माझ्या सासूने तिला सांगितलं की तुझी अवस्था अशी आहे, मग तू सुट्टीवर का जात नाहीस? परंतु ती बोलू लागली, नाही, मला काम करायचं आहे, ही माझी मजबुरी आहे. मी सासूला सांगितलं, जेव्हा तिची तब्येत जास्त खराब होईल मी स्वतः तिला पाठवून देईन. त्याच दिवसांमध्ये मी माझ्या सासूला कोणासोबत तरी बोलताना ऐकलं. ती बोलत होती की तुम्ही काळजी करू नका, आम्ही स्थळ घेऊन येऊ आणि तुमच्या मुलीला सून म्हणून लवकरच आमच्या घरी घेऊन येऊ. माझ्या मनावर त्याचा काय परिणाम होत होता ते ऐकून मला काय वाटत होतं हे फक्त माझं मलाच ठाऊक. विचार करू लागले, काय करू, कोणाकडून मदत मागू? माझ्या नवऱ्यासोबत या प्रकरणावरून हजार वेळा भांडले होते, परंतु परिणाम रागाशिवाय दुसरं काहीच निघत नव्हता. आम्ही एकमेकांवर नाराज व्हायचो आणि मग काही दिवसांनंतर आपोआप शांत व्हायचो. अशा प्रकारे आमच्या नात्यामध्ये जे काही थोडं बहुत प्रेम आपुलकी होती ती देखील संपत चालली होती. माझ्या सासूने मला 3 संधी दिल्या होत्या, परंतु तिन्ही वेळाला मला देवाने मुलीच दिल्या होत्या. त्यामुळेच आता माझी सासू कुटुंबात हे सांगत होती की मी माझ्या नवऱ्याला दुसरं लग्न करण्याची परवानगी दिली आहे आणि माझा नवरा तर असा होता की जे आई सांगेल तेच तो ऐकायचा.
एके दिवशी मी खूपच टेन्शनमध्ये होते. सकाळपासून माझ्या घरामध्ये मुलीकडे जाण्याची तयारी होत होती. मला माहीत होतं की दोघं आई आणि मुलगा कुठे जात आहेत. माझ्या नवऱ्यासाठी मुलगी बघायला जात होते आणि आज रेवती देखील आली नव्हती. तिच्याशिवाय तर माझं मन अजूनच बेचैन होत होतं. कमीत कमी मी तिच्यासोबत बोलू तर शकत होते. माझा नवरा आणि सासू घरातून बाहेर निघाले तेव्हा मी अजूनच बेचैन झाले. विचार केला, रेवतीच्या घरी जाऊन बघून येते की ती आज का नाही आली. त्यामुळेच मी तिच्या घरी गेले. तेव्हा पाहिलं की तिची तब्येत खराब झाली आहे आणि तिने एका मुलाला जन्म दिला होता, परंतु तिची प्रकृती खूप वाईट होती. तिच्याजवळ तिच्या चुलत बहिणीशिवाय आणि सुईंशिवाय अजून कोणीच नव्हतं. तिचा नवरा माहीत नाही कुठे होता आणि त्याच्याबद्दल कोणालाच माहीत नव्हतं. ते बोलत होते की त्याला शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. 2 दिवसांपूर्वी घरातून निघाला होता आणि नशेमध्ये होता. माहीत नाही आता कुठे आहे. माझ्याकडून जे शक्य होतं ते मी केलं. मी रेवतीसाठी चांगल्या डॉक्टरला बोलावलं, तिच्यावर इलाज करून घेतले. मी तिच्या मुलाला माझ्या कुशीत घेतलं होतं. खूपच सुंदर असा मुलगा होता. माझ्या कुशीमध्ये अगदी शांतपणे झोपला होता. जेव्हा रेवतीला थोडीफार शुद्ध आली तेव्हा ती बोलू लागली की मला माझ्या मुलाला उचलून पाहायचं आहे. मी तिला तिचं बाळ तिच्या कुशीत दिलं, परंतु सोबतच माझं मन देखील भरून आलं आणि मी रेवतीसमोर हात जोडले. मी तिच्या पायाजवळ बसले. ती हैराणीने मला पाहत राहिली. मला बोलू लागली, ताई हे तुम्ही काय करताय? मी म्हणाले, तुला तर माहीत आहे सगळं, बस फक्त हा मुलगा मला दे. मला माहीत आहे की मी एका आईकडून तिचं मूल मागत आहे. याला स्वतःच्या उदरात ठेवून 9 महिने तू त्रास सहन केला आहेस, मी नाही. हे तुझं पहिलं मूल आहे आणि एक मुलगा आहे. मला माहीत आहे तुझं याच्यावर खूप प्रेम असेल, परंतु मी तुला वचन देते की मी या मुलाला अगदी राजकुमाराप्रमाणे ठेवेन. तू देखील जेव्हा त्याला पाहशील तेव्हा अगदी हैराण राहशील. हे बघ, आता याचा तुझ्यासोबत काय भविष्य आहे? तुझा नवरा माहीत नाही कुठे आहे. तो व्यसनी आणि जुगारी आहे आणि नशा देखील करतो. कोण तुझी आणि तुझ्या मुलाची काळजी घेईल? तुझी तब्येत देखील ठीक नाही. निदान 7 ते 8 महिने तू काहीच काम करू शकत नाहीस. मग तू काय करणार? कसे याला सांभाळणार? फक्त हे मूल मला दे, मी याची खूप काळजी घेईन. मी फक्त बोलत होते आणि या गोष्टीकडे मी लक्ष दिलं नाही की तिच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू होतं. ती माझं बोलणं खूपच लक्षपूर्वक ऐकत होती. जेव्हा मी तिला जे बोलायचं होतं ते सर्व बोलून मोकळी झाले तेव्हा तिला पुढच्या भविष्याबद्दल सर्व काही सांगितलं. तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि मग त्या मुलाला माझ्या दिशेने पुढे केलं आणि बोलू लागली, ताई हा तुमचाच आहे. मी इतकी खुश झाले की मी तिला दुसरा कोणताच प्रश्न विचारला नाही. फक्त तिला वचन दिलं की मी तिच्या मुलाची खूप जास्त काळजी घेईन. मी त्या मुलाला घरी घेऊन आले आणि माझ्या सासूला आणि नवऱ्याला सांगितलं की हा आजपासून आपला मुलगा असेल, हा या कुटुंबाचा वारस असेल.
मुलाला पाहून माझ्या नवऱ्याच्या भावना बदलल्या होत्या. माझ्या सासूने तर अगदीच गोंधळ घातला की माहीत नाही कोणाचं मूल उचलून आणलं आहेस, कोणाचं रक्त आहे, याची आई कोण आहे आणि कोण याचा बाप आहे आणि हा आपल्या कुटुंबाचा वारस कसा होऊ शकतो. परंतु माझ्या नवऱ्याने आयुष्यात पहिल्यांदाच माझी साथ दिली होती आणि बोलू लागली, ही जे करते ते तिला करू देत. तसंही एखाद्या अनाथाला सांभाळणं हे खूप मोठ्या पुण्याचं काम आहे. मी त्या दोघांना हे सांगितलं की या मुलाचे आईवडील या जगात नाहीत. मी या गोष्टीवर खूप हैराण होते की पूर्ण आयुष्य या नवऱ्याने माझी लहानातली लहान गोष्ट ऐकली नव्हती, या इतक्या मोठ्या गोष्टीवर माझी साथ कशी दिली होती. परंतु आता कदाचित त्याचे डोळे उघडले होते आणि तो बदलला असेल. मी माझ्या सासूला कसं बसं समजावलं आणि ते मूल आता आमचाच मुलगा म्हणून सांगितला जाऊ लागला. आम्ही त्याचं नाव समर ठेवलं होतं. सर्वात विचित्र गोष्ट ही होती की मी त्या दिवसानंतर रेवतीला कधीच पाहिलं नव्हतं. तिच्या घरी गेले, तिच्या चुलत बहिणीला देखील विचारलं. ती बोलू लागली की ती परत गावी गेली आहे, तिचा नवरा सापडलाच नाही, त्यामुळेच ती खूपच काळजीत होती. मी आता फक्त तिच्यासाठी प्रार्थना करू शकत होते. समर माझ्या आयुष्यात आल्यानंतर माझं आयुष्य खूपच सुंदर झालं होतं. मी कोणाहीबद्दल विचार करायचीच विसरून गेले होते. आयुष्य इतक्या वेगाने चाललं होतं की मग त्यानंतर कोणाबद्दल कधीच विचार आला नाही. पूर्ण दिवस समरच्या अवतीभोवती फिरण्यातच निघून जायचा. समर जेव्हा 4 वर्षांचा होता तेव्हा त्याची आजी या जगातून निघून गेली. आता त्या पूर्ण हवेलीवर माझं राज्य होतं आणि माझं नशीब देखील बदललं होतं. परंतु माझ्या आयुष्यात सर्वात मोठं वादळ तेव्हा आलं जेव्हा समर 10 वर्षांचा होता आणि माझ्या नवऱ्याला एके दिवशी हार्ट अटॅक आला. त्याने शेवटच्या क्षणी त्याच्या मुलाला त्याच्या मिठीत घेतलं. मला जाता जाता इतकंच सांगितलं की माझ्या मुलांची काळजी घे आणि माझा नवरा या जगातून निघून गेला. मी कित्येक महिने त्याच्या दुःखामध्ये बुडालेले होते, परंतु त्यानंतर मी स्वतःला कसं सांभाळलं हे फक्त माझं मलाच माहीत आहे. असं बोलतात ना की जबाबदाऱ्या माणसाला मरू कुठे देतात. माझ्या 3 मुली होत्या आणि एक मुलगा होता. हवेलीची जबाबदारी देखील माझ्यावरच होती आणि मला हे सर्व सांभाळायचं होतं. माझ्या पहिल्या 2 मुली समरपेक्षा मोठ्या होत्या, त्यामुळेच मी त्यांचं लग्न लवकर लावून दिलं. माझी तिसरी मुलगी माझी खूप जास्त लाडकी होती. माझ्याकडून खूप लाड करून घेत होती. तिचं नाव काव्या होतं. मी देखील तिच्यावर खूप प्रेम करत होते. समर 18 वर्षांचा झाला तेव्हा तो एक मजबूत पुरुष झाला होता. सगळं घर सांभाळायचा, घर आणि जमीन सर्व काही तोच पाहायचा. एके दिवशी माहीत नाही कशा प्रकारे त्याला ही गोष्ट समजली की तो माझ्या नवऱ्याचा सख्खा मुलगा नाही. ऑफिसमध्ये कोणीतरी त्याला सांगितलं तेव्हा तो दिवस माझ्या आयुष्यात एक वादळ घेऊन आला होता. आपलं दुःख तर माणूस कशा प्रकारे तरी सहन करतो, परंतु मुलाचं दुःख सहन करणं ही काही सोपी गोष्ट नाही. तो या गोष्टीमुळे टेन्शनमध्ये होता की त्याचे खरे आईवडील कोण आहेत आणि का त्यांनी त्याला सोडून दिलं. मी समरला देखील तीच कहाणी सांगितली जी कहाणी माझ्या सासूला आणि नवऱ्याला सांगितली होती की त्याचे आईवडील आता या जगात नाही राहिलेत. त्यांनी त्याला सोडलं नव्हतं, उलट ते स्वतःच हे जग सोडून निघून गेले होते.
जर मी त्याला रेवतीबद्दल सांगितलं असतं तर तो नक्कीच तिला भेटण्यासाठी किंवा तिला शोधण्यासाठी त्याने प्रयत्न केले असते आणि माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की त्याने हे सगळं करावं. फक्त समरला एवढंच समजलं होतं की तो आमचा सख्खा मुलगा नाही. आता समर खूपच टेन्शनमध्ये राहू लागला. स्वतःला परका आणि घराला देखील परका समजू लागला. मला समजत नव्हतं की मी त्याला कशा प्रकारे बांधून ठेवू. तो उदास होऊन कुठे निघून तर जाणार नाही ना, याची भीती मला सतत वाटत राहायची. उदास होऊन जर तो कुठे निघून गेला तर मी काय करणार होते? एके दिवशी माझ्या डोक्यात एक कल्पना आली आणि मी ती कल्पना अंमलात आणण्याचा विचार केला. मी विचार केला की मी माझ्या मुलीचं लग्न समरसोबत लावून देईन, त्यामुळे तो या घराचा जावई होईल आणि मग त्याचं या घरासोबत कायमचं नातं जोडलं जाईल आणि मग तो स्वतःला परका देखील समजणार नाही. परंतु जेव्हा मी हे सगळं काव्याला सांगितलं तेव्हा तिने अगदी सरळ सरळ नकार दिला. खरं तर माझ्या मुलीला हे माहीत होतं की हा तिचा भाऊ नाही, परंतु तिने ही गोष्ट कुणासमोरही उघड होऊ दिली नाही. तिचं म्हणणं होतं की माझ्या मनामध्ये समरबद्दल अशा भावना अजिबातच नाही, ती त्याच्यासोबत लग्न करू शकत नाही. मी खूपच भावूक झाले होते. मी काव्याला सांगितलं की तुझं लग्न होईल तर फक्त समरसोबतच होईल. तिला शिक्षणासाठी बाहेरच्या देशात जायचं होतं, परंतु मी तिला लग्न करण्याचा जणू हुकूमच सुनावला होता. ती 2 दिवस माझ्यासोबत बोलली नव्हती. माझं देखील मन उदास झालं होतं. माझ्याकडून माझ्या मुलांचा राग रुसवा सहन होत नव्हता. परंतु तिसऱ्या दिवशी ती माझ्या जवळ आली आणि बोलू लागली, जसं तुझी इच्छा आहे तसंच होईल, तुला जे हवं तेच होईल. मी समरसोबत लग्न करायला तयार आहे, परंतु माझी एक अट आहे. मी माझ्या मुलीला सांगितलं की तुझी जी काही अट असेल ती मला मंजूर असेल. माझी मुलगी काव्या बोलू लागली की माझी अट ही आहे की माझं लग्न अगदी साधेपणाने म्हणजेच कोर्ट मॅरेज केलं जावं, ज्यामध्ये फक्त साक्षीदार आणि नवरा एवढेच उपस्थित असतील. सुरुवातीला तर मी या गोष्टीमुळे हैराण झाले की तिने ही अशा प्रकारची अट का ठेवली, परंतु त्यानंतर मी हा विचार केला की ती लग्नासाठी तयार झाली आहे हेच खूप आहे. मला या गोष्टीचा आनंद होता की माझ्या मुलीने लग्नासाठी होकार दिला आहे. खरं तर मला माहीत होतं की तिच्यासाठी ही गोष्ट किती विचित्र होती. तिला ही गोष्ट आधीच ठाऊक होती की मी लग्नाच्या तयारीमध्ये व्यस्त होते. पहिल्या 2 मुलींचे लग्न मी खूपच धूमधडाक्यात लावून दिलं होतं. काव्याने तर थाटमाट करण्यापासून आधीपासूनच नकार दिला होता, परंतु तरी देखील मला तिच्यासाठी काही वस्तू घ्यायच्या होता. मी बाजारात होते तेव्हा माझ्या डोळ्यांनी काहीतरी पाहिलं आणि मी अगदी हैराण झाले आणि काळजीत पडले. ती कोणी दुसरी नाही तर रेवती होती. एका किराणाच्या दुकानातून काही सामान घेत होती. याच्या आधी मी तिच्यापर्यंत पोहोचेन ती रिक्षेमध्ये बसून तिथून निघून गेली. आता मला समजत नव्हतं की मी कशा प्रकारे तिच्यापर्यंत पोहोचू. मी विचार केला की त्या किराणावाल्याला त्या बाईबद्दल माहीत असेल.
मी त्याला रेवतीबद्दल विचारलं तेव्हा तो लगेच बोलू लागला, तुम्ही तिच्या नातेवाईक आहात का? जर नातेवाईक असाल तर एक काम करा, तिने जे मागच्या 2-3 महिन्यापासून उधारीवर वाण सामान घेतलं आहे ती उधारी तुम्ही फेडा. मी म्हणाले, तुला त्या बाईच्या घराचा पत्ता माहीत आहे का? बोलू लागला, हजार वेळा माझी उधारी घेण्यासाठी तिच्या घरी गेलो आहे. घर तर मला माहीत आहे, परंतु खूपच लालची लोक आहेत, माझे पैसे मला देत नाहीत. आज देखील विनवण्या करून करून महिनाभराचं सामान घेऊन गेले आहे. हे सांगून की या महिन्याच्या 10 तारखेला ती पैसे देईल, परंतु मला वाटत नाही की असं होईल. मी त्याला बोलू लागले, त्या बाईने जितकं काही वाण सामान घेतलं आहे त्याचे पैसे मला सांग, मी तिचे सगळे पैसे तुला देईन, तिची सगळी उधारी फेडेन, फक्त तू मला त्या बाईच्या घराचा पत्ता सांग. मी रेवतीच्या घरी गेले. तिचं घर खूप जवळ होतं, परंतु तिच्या घराच्या बाहेर कुलूप लावलेलं दिसत होतं. मी हैराण झाले होते की मी तिला इतक्या वर्षानंतर पाहिलं होतं, परंतु मी तिला भेटू शकले नाही. मी तिच्या शेजारच्या बाईला तिच्याबद्दल विचारलं तेव्हा ती बोलू लागली, हा इथेच राहते आणि आत्ताच घरी आली होती, परंतु लगेचच कुठेतरी निघून गेली. हे देखील सांगितलं की ती इथे एकटी राहते आणि ते परिसरात काही लोकांच्या घरी घरकाम करते. मी विचारलं, तिचा नवरा कुठे आहे? तेव्हा बोलू लागले की तिचा नवरा तर कधीच मेला आहे. मला तिच्यासाठी खूपच वाईट वाटलं. शेवटी तिने माझ्यासाठी एवढी मोठी कुर्बानी, एवढा मोठा त्याग केला होता. मी विचार केला की ज्या दिवशी तिच्या मुलाचं लग्न असेल मी त्याच दिवशी तिला सरप्राईज देण्यासाठी सर्व काही सांगेन की आज तुझ्या मुलाचं लग्न आहे, आणि ती हे ऐकून किती खुश होईल की तिची होणारी सून इतर कोणी नाही तर माझीच मुलगी आहे. लग्न खूपच साध्या पद्धतीने झालं. सर्व लोक निघून गेले. मी ड्रायव्हरला रेवतीला आणण्यासाठी पाठवलं होतं, परंतु तो थोडा लेट झाला. सध्या तरी रेवती तिथे आली. इतक्या वर्षानंतर तिला पाहून मला खूप आनंद वाटला. मी तिला कधीच माझी कामवाली किंवा मोलकरीण समजले नव्हते. ती तर माझ्यासाठी माझ्या बहिणीसारखीच होती. मी तिला सांगितलं की आज समरचं लग्न आहे, तेव्हा तिच्या डोळ्यांमध्ये आनंदाश्रू आले. बोलू लागले, मी काय सांगू की नशिबाने माझ्यासोबत किती अत्याचार केला आहे, परंतु मला या गोष्टीचा आनंद आहे की या सर्व अत्याचारापासून माझा मुलगा वाचला आणि तो तुमच्यासोबत खूपच आनंदी आणि सुरक्षित राहिला आणि आज तुम्ही त्याचं लग्न देखील लावून दिलं आहे. जेव्हा मी रेवतीला सांगितलं की तुला हे जाणून घ्यायचं नाही का की तुझी सुनबाई कोण आहे, तेव्हा ती बोलू लागली, का नाही, तुम्ही सांगा मला. मी बोलू लागले की तुझी सुनबाई दुसरी कोणी नाही तर माझीच मुलगी काव्या आहे. रेवतीच्या हातामध्ये चहाचा कप होता. तो कप तिच्या हातातून खाली निसटला. ती हैराण झाली आणि टेन्शनमध्ये आली. बोलू लागली, तुम्ही मला सांगा की हे सगळं खोटं आहे, तुम्ही माझी मस्ती करताय ना? मी म्हणाले की मी या अशा गोष्टीवर मस्ती का करेन, खोटं का बोलेन? मी आजच माझ्या मुलीचं काव्याचं लग्न समरसोबत लावून दिलं आहे, लग्न झालं आहे. तिने तिचं डोकं पकडलं आणि खूपच वाईट पद्धतीने रडू लागली. तिला असं पाहून मी देखील हैराण झाले. मी तिला विचारू लागले, देवासाठी सांग, तू का रडत आहेस? बोलू लागली, ताई तुम्ही तर खूप मोठा गुन्हा केला आहे. मी म्हणाले, म्हणजे तुला काय बोलायचं आहे? तेव्हा बोलू लागली, खरं तर गुन्हा तुमच्याकडून नाही तर गुन्हा माझ्याकडून झाला होता.
परंतु मला माहीत नव्हतं की माझ्या त्या गुन्ह्याची शिक्षा आज ही अशी मला मिळेल, ती देखील इतकी मोठी शिक्षा. मी तुमच्या घरी कधीही कामवाली म्हणून आले नव्हते, तर माझं तुमच्या नवऱ्यासोबत अनैतिक संबंध होते. त्यामुळेच माझा स्वतःचा नवरा देखील माझ्यावर नाराज होता आणि मला त्याने घरातून बाहेर हकललं होतं. साहेब मला हवेलीत घेऊन आले, परंतु ते बोलू लागले की तुला इथे कामवाली म्हणून राहावं लागेल. जेव्हा मी तुमची माझ्यासोबतची वागणूक पाहिली तेव्हा मला माझ्या वागणुकीवर खूप पश्चाताप वाटू लागला आणि त्याचंच प्रायश्चित्त घेण्यासाठी जेव्हा तुम्ही माझ्याकडून माझा मुलगा मागितलात तेव्हा मी लगेचच ते मूल तुमच्या हवाली केलं. मी तुमच्याकडून तुमचा नवरा हिसकावून घेतला होता. त्या बदल्यात माझं स्वतःचं मूल देऊन मी माझ्या चुकीचं प्रायश्चित्त करू इच्छित होते. समर साहेबांचा आणि माझा मुलगा आहे, याचा अर्थ तो काव्याचा भाऊ आहे. ताईसाहेब, हे तुम्ही काय केलं? भाऊ आणि बहिणीचं लग्न लावून दिलं. रेवतीचं हे बोलणं ऐकून मला माझं रक्त गोठल्यासारखं वाटू लागलं. माझं हृदय एकदमच बंद पडलं. हे मी काय केलं होतं? आता माझं हृदय तर बंदच पडलं होतं आणि माझी तब्येत खराब व्हायला सुरुवात झाली की तेवढ्यातच एका गोंधळाने मी दचकले. पाहिलं तर काव्य आणि समर एकमेकांसोबत भांडण करत होते. शेवटी ते लोक कोणत्या गोष्टीवर भांडत होते? घरातील इतर सर्व लोक निघून गेले होते. तसंही आम्ही जास्त लोकांना बोलावलं नव्हतं. काव्या जोरजोरात बोलत होती, तू दोन कवडीचा माणूस मला धमकावशील? अरे सगळ्यांना आज समजू दे किंवा उद्या, माझ्या चपलेला देखील पर्वा नाही. सांग सगळ्यांना बिंदास. उलट मी स्वतः सांगते की हे लग्न एक खोटं लग्न आहे. मी तुझ्यासोबत कोणतंच लग्न केलं नाही. काव्या समरसोबत भांडत होती. जेव्हा ती हे म्हणाली की हे लग्न खोटं आहे, आपण कोणतंच लग्न केलं नाही, तेव्हा असं वाटलं जणू काय माझ्या जखमेवर कोणीतरी मलम लावला आहे. परंतु तरीही या प्रकरणात एक संशय बाकीच होता. मी आणि रेवती तिथे पोहोचलो तेव्हा समर देखील खूपच रागात होता. त्याने रागामध्ये सर्व काही सांगितलं की काव्याला बाहेरच्या देशात जाऊन शिक्षण घ्यायचं होतं, तिला कधीच लग्न करायचं नव्हतं. परंतु जेव्हा तुम्ही तिच्यावर दबाव टाकलात तेव्हा तिने आणि मी हे खोटं लग्न केलं, जेणेकरून तू काव्यावर दबाव टाकणार नाहीस आणि ती बाहेरच्या देशात निघून जाईल आणि मग 3-4 वर्षानंतर जेव्हा परत येईल तेव्हा ही गोष्ट तसंही सर्वांना समजली तरी देखील काहीच प्रॉब्लेम होणार नाही. काव्या देखील खूप रागात होती. बोलू लागली, हो केलं आहे मी हे सगळं. तू देखील बसून बसून एकच हट्ट पकडला होतास, मग मी अजून काय करणार होते? माझ्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. परंतु हा तर आतापासूनच माझ्यावर नवऱ्यासारखा हक्क गाजवतोय. त्यामुळेच मला तुला हे सांगायचं आहे की माझा याच्यासोबत कोणतंच लग्न झालं नाही. ते सर्व खोटं होतं आणि ते सर्व नाटक याने हँडल केलं होतं. मी पुढे सरसावले आणि जाऊन समरला मिठी मारली. सर्व हैराण झाले. मी समरच्या कपाळावर पापे घेतले आणि त्याला म्हणाले, बेटा, तू मला एक खूप मोठा गुन्हा करण्यापासून वाचवला आहेस. मी काव्याला देखील मिठी मारली आणि त्यांना सर्व काही सांगितलं. देवाचे आभार मानले की माहीत नाही ही कुणाची कृपा होती की ज्यामुळे आज सगळं हे होता होता राहिलं होतं. समर देखील रेवतीला भेटून खूप खुश झाला. त्याला या गोष्टीचा आनंद होता की त्याची सख्खी आई त्याला सापडली आहे आणि आता आम्ही सर्व एकाच घरात अगदी आनंदाने राहत आहोत. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.